वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. नाशिक सय्यद पिंपरी येथे 6 डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी उसळला मोठ्या संख्येने जनसागर. 6 डिसेंबर महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने नाशिक जिल्ह्यातील असलेले सय्यद पिंपरी गाव येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक स्तूप म्हणून नावाजलेले हे गाव आहे. या गावात दरवर्षी मोठ्या संख्येने भीम अनुयायी, राजकीय नेते मंडळी तसेच भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा अंतर्गत नाशिक तालुका शाखेच्या वतीने या गावात हा 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन आयोजित करण्यात येत असतो. या गावातील भीम अनुयायी अभिवादनासाठी येणाऱ्या अनुयायांसाठी या ठिकाणी उपस्थित राहून अन्नदान, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच सभामंडप अशा विविध प्रकारचे आयोजन करीत असतात. तसेच येथील कार्यरत असलेले पदाधिकारी, लोखंडे परिवारातील भैया लोखंडे तसेच नवतरुण मित्रमंडळ आणि सहकारी तसेच त्यांच्या गावातील असलेले भारतीय बौद्ध महासभा या संस्थेतील सतत कार्यरत असलेले बौद्धाचार्य महेंद्र निकम यांच्या मार्गदर्शनाखाली येथे विविध प्रकारचे कार्यक्रम राबविले जातात. तसेच येथील महिला मंडळ सुद्धा या कार्यक्रमात सहभागी होत असतात. त्यातच नंदिनी लोखंडे तसेच त्यांचे महिला मंडळ हे अतिशय महत्त्वाचे कार्य करीत असतात. या स्तूपाकडे यायला रस्ता छोटा असल्या कारणाने वाहनांना दूरवर पार्किंग करण्यासाठी व्यवस्था केली जाते, म्हणून हा रस्ता सुद्धा मोठा करण्यात यावा. या ठिकाणी या महामानवाच्या अस्थि स्तूपाच्या माध्यमातून जतन केलेले आहेत. त्याचप्रमाणे स्मारकाच्या समोर भव्य असे विहाराचे बांधकामही केले असून त्यात अनेक प्रकारचे कार्यक्रम राबविले जातात. तसेच या स्मारकाला राष्ट्रीय स्मारक म्हणून उच्च दर्जा दिलेला आहे. यावर्षी आमच्या वंदे महाराष्ट्र मीडियाचे नाशिक जिल्हा उपसंपादक रामचंद्र ताठे यांनी या स्मारकाला विशेष भेट देऊन त्यांनीही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. त्याकरिता हे स्मारक अजून चांगले कसे होईल यासाठी शासनाने याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन याचा विकास करावा, हीच येथील नागरिकांची व्यथा आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
विश्राम. परेड सावधान. परेड जनरल सलामी देगा, सलामी दो.
जय भीम, जय भीम, जय भीम. Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.